मला हे चालू करून साधारण 1.5 वर्ष झाले. जेव्हा मी फर्स्ट टाईम खेळली तेव्हा मी गोल्ड घेऊन आली. त्याच्यानंतर मला होतं की नाही खेळायचं आहे. पहिलं मला असं होतं की माझ्यासाठी मला खेळायचं आहे. जेव्हा जेव्हा मी खेळायला लागले, स्टेट झाला, नॅशनल झालं, तेव्हा मला असं वाटतं की नाही, आता मला इंडियासाठी काहीतरी करायचं आहे आणि इंडियासाठी घेऊन यायचं आहे मला काहीतरी. असं नाही की जाऊन फक्त बघून यायचं आहे, नाही तर हरून यायचं नाही. इंडियासाठी गोल्ड घेऊन यायचं आहे मला.
Malad Patelwadi येथील अपुऱ्या सुविधा आणि परिस्थितीवर मात करीत गायत्रीनं घेतली पॉवरलिफ्टिंग गेममध्ये गरुडझेप. देशाला सुवर्णपदक मिळवून देण्याचं आहे स्वप्न. जागृत महाराष्ट्र न्यूजशी बोलताना दिली माहिती. देशाचं नाव उज्ज्वल करण्यासाठी शासनानं आर्थिक मदत करावी, गायत्रीनं केली मागणी. पॉवरलिफ्टिंग हा एक ताकदीचा खेळ आहे, ज्यामध्ये 3 लिफ्टवर जास्तीत जास्त वजनाचे 3 प्रयत्न असतात. या खेळाबद्दल आपल्या देशात असंख्य नागरिकांना माहितीसुद्धा नाही आहे. अशा खेळामध्ये आदिवासी भाग समजल्या जाणाऱ्या Malad पटेलवाडी येथील गरीब कुटुंबातील गायत्री नायर हिनं चक्क राज्यस्तरीय ते आंतरराष्ट्रीय पातळीवर मजल मारत गोल्ड मेडल जिंकलेलं आहे. मात्र तरीही तिच्या या उत्कृष्ट कामगिरीची चर्चा ती राहते त्या मालाड येथील पटेलवाडीत सुद्धा नसल्याचं चित्र पाहायला मिळतंय आणि ही एक शोकांतिकाच म्हणावी लागेल. जागृत महाराष्ट्र न्यूज संपादक अमोल भालेराव यांनी गायत्री नायर हिची भेट घेतली आणि तिच्या या प्रवासाबद्दल विशेष आढावा घेतला.
की या झोपडपट्टीमधनं जो त्यांचा प्रवास सुरू झाला होता तो आंतरराष्ट्रीय लेवलवरती कशा पद्धतीचा होता आणि यासाठी त्यांना लागणारे जे परिश्रम आहे त्यांच्या आईवडिलांनी कशा पद्धतीचे केले आणि यामध्ये यांची मार्गदर्शक कोण आहेत या संदर्भात सविस्तर आढावा घेणार आहोत. एकतर आपल्या देशामध्ये मुलगी म्हटल्यानंतर तिच्याकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे समाजाचाच नाही तर सर्वांचा कशा पद्धतीचा आहे हे आम्हाला सांगण्याची वेगळी गरज नाही आहे. तर एक मुलगी म्हणून अशा खेळामध्ये सहभाग होते की ज्या खेळाविषयी आज सुद्धा अशा कित्येक मुली आहेत की त्यांना या संदर्भामध्ये व्यवस्थित माहिती नाही आहे. शाळेच्या माध्यमातून अशा खेळाच्या संदर्भामध्ये जनजागृती होत नाही आहे आणि अशा खेळामध्ये यांनी आज एक झोपडपट्टी ते आंतरराष्ट्रीय जे एक उच्चांक गाठलेला आहे या संदर्भात आपण सविस्तर आढावा घेणार आहोत. तर माझ्यासमोर त्यांचा परिवार सुद्धा आहे. तर गायत्री, जागृत महाराष्ट्रामध्ये तुझं स्वागत आहे. सर्वप्रथम तुझं अभिनंदन की आज तू या झोपडपट्टीमधनं आंतरराष्ट्रीय स्तरावरती तू पोहोचलेली आहे, तो उच्चांक गाठलेला आहे. सर्वप्रथम या यशाच्या मागचं कारण सांग आणि कशा पद्धतीची सुरुवात झाली होती आणि यासाठी आई वडील असतील, पूर्ण परिवार असेल, त्यांचा पाठिंबा तुला कसं मिळाला?
Thank you तुम्ही मला विश केल्याबद्दल. त्याच्यानंतर मला ही जर्नी चालू करून 1.5-2 वर्ष झाले. जेव्हा मी चालू केलं तेव्हा असं सहज जिम जॉईन केलं. तर जिम करता करता ते वेटची सवय लागली. म्हणजे ते सर होते विश्वेश सर, त्यांनी मला एकदा बघितलं की मी वजन सहजपणे उचलते, मला आवड आहे त्या गोष्टीचं. मग त्यांनी मला विचारलं, तू पॉवर लिफ्टिंग करशील का? तर मी बोलली चला करून बघूया. म्हणून मी चालू केलं असं पॉवर लिफ्टिंग. ते करता करता त्या गोष्टीचा मला नाद लागला की मला हे करायचं आहे, हां याच्यात काहीतरी आवड आहे, एक छंद. तर ते चालू केलं, त्या पद्धतीने माझं पॉवर लिफ्टिंग हे चालू झालं. त्यात माझे फॅमिली, माझ्या आई वडिलांनी खूप सपोर्ट केला. माझा भाऊ ज्यांनी मला फर्स्ट पाठिंबा दिला की नाही तू एक कर.
आई वडिलांना या संदर्भामध्ये तू माहिती दिल्यानंतर यांचा कशा पद्धतीचा प्रतिसाद होता? कारण आपण झोपडपट्टीमध्ये राहणारे साधारण परिवारामधून तू आलेली आहे आणि ज्या खेळाविषयी त्यांना माहिती देतेस तो काय खेळ आहे त्यांना सुद्धा माहिती नव्हती, तर त्या संदर्भात कशा पद्धतीची परिस्थिती होती ती काय सांगशील?
हो. जेव्हा मी यांना सांगितलं तेव्हा यांनी मला, यांचा पाठिंबा मला पहिल्यापासूनच आहे की नाही तुला ज्या गोष्टीत आवड आहे ती ती गोष्ट तू कर. असं नाही की त्यांनी मला पाठिंबा केला नाही. मग जेव्हा मी डिस्ट्रिक्ट लेवल खेळले आणि त्यांना कळालं की पॉवर लिफ्टिंग नेमकं काय आहे, ह्याच्यात तू पुढे जाऊ शकते, मग त्यांनी मला तसं सपोर्ट करायला चालू झाला. असतात की काही फॅमिली करायला देत नाही, की असतात ना की मुलगी आहे घराच्या बाहेर जायचं नाही, सातच्या आत घरात. आणि आमचं एक असं आहे की आम्ही जेव्हा खेळायला जातो आमचं घरात यायचा टाईम नसतो, कारण की आमचं रात्रभर मॅच असतात. मग तसं त्यांचं झालं नाही, त्यांनी मला सपोर्ट केला. माझ्या खेळ जिथे मी जाते तिथे माझे भाऊ नाही तर माझे वडील येतातच येतात सपोर्ट द्यायला. मग त्या ह्याच्यामध्ये त्यांचा सपोर्ट मला खूप महत्त्वाचा आहे आणि त्यांनी मला तसा सपोर्टही केला आहे.
असा एक प्रसंग ज्या स्पर्धेमध्ये तू जिंकलीस आणि आई वडिलांच्या डोळ्यामध्ये तू अश्रू पाहिलीस, त्या संदर्भात काय सांगशील?
जेव्हा मी स्टेट लेवल खेळून आलेले आणि तेव्हा माझ्या आईवडिलांचे अश्रू आलेले. काय झालेलं की गेमच्या पहिलाच माझ्या लेफ्ट अंगठ्याला ना इंजरी झाली, लिगेमेंट इंजरी. आणि त्याच्यात मला डॉक्टरांनी सांगितलं आता मी खेळू नाही शकत, कारण की लिगेमेंट इंजरी खूप मोठी गोष्ट असते. तर त्याच्यात माझ्या आईवडिलांना आता मला स्टेट लेवल आहे आणि या स्टेट लेवलनंतर नॅशनलचं सिलेक्शन होणार होतं. मग या लोकांना असं झाले आता काय होणार, म्हणजे ब्राऊन सोडा येण्याचेच चान्सेस कमी आहेत, कारण की लिफ्ट करणं म्हणजे खूप महत्त्वाची गोष्ट आहे आमच्यासाठी. आणि आमच्याकडे 3 लिफ्ट असतात, त्या 3 लिफ्टपेक्षा मी एकही नाही उचलला तरी वॉश आउट होते. मग त्याच्यात मी जेव्हा गेली आणि खेळून गोल्ड घेऊन आली तेव्हा माझ्या आईवडिलांच्या डोळ्यात ते अश्रू आलेले की हां इंजरी असताना पण माझी पोरगी काहीतरी करून आली. तर तो एक महत्त्वाचं होतं त्यांच्यासाठी खूप. आणि त्याच्यात माझं नॅशनलसाठी सिलेक्शन झालेलं.
शालेय जीवन तुझं कशा पद्धतीचे होतं? शाळेमध्ये या खेळाविषयी काही तुझं सराव सुरू होता का? या संदर्भात काय सांगशील?
नाही, शाळेमध्ये मला त्या याच गोष्टीचं मला काहीच माहीत नव्हतं. शाळेत जाणं, शिक्षण, मला त्या टायमाला डान्स हे आवडायचं, तर मी तेच करायचे. पॉवर लिफ्टिंग हे मला हळूहळू आत्ताच 1.5-2 वर्षात कळायला की काय असतं नेमकं. आणि तेव्हा एक गोष्ट आपण बघतो आणि आपल्याला वाटतं की हा हीच गोष्ट माझ्या लाईफमध्ये मला हवी आहे, तेव्हा ते माझ्यावर झालं आणि तेव्हा बोलले नाही हीच मला हवी आहे आणि तेव्हा मी ते चालू केलं. शाळेमध्ये मला या गोष्टीबद्दल काहीच माहीत नव्हतं. पॉवर लिफ्टिंग हे मला आत्ता आत्ता कळालं की काय आहे नेमकं.
आतापर्यंत या खेळामध्ये तुला किती पदक मिळालेले आहेत आणि तो जिंकण्याचा तुझा जो प्रवास आहे केव्हा सुरू झाला?
मला हे चालू करून साधारण 1.5 वर्ष झाले. जेव्हा मी फर्स्ट टाईम खेळली तेव्हा मी गोल्ड घेऊन आली. त्याच्यानंतर मला होतं की नाही खेळायचं आहे. पहिलं मला असं होतं की माझ्यासाठी मला खेळायचं आहे. जेव्हा जेव्हा मी खेळायला लागले, स्टेट झाला, नॅशनल झालं, तेव्हा मला असं वाटतं की नाही आता मला इंडियासाठी काहीतरी करायचं आहे आणि इंडियासाठी घेऊन यायचं आहे मला काहीतरी. असं नाही की जाऊन फक्त बघून यायचं आहे, नाही तर हरून यायचं नाही, इंडियासाठी गोल्ड घेऊन यायचं आहे मला. ते माझं एक स्वप्न आहे. मला वर्ल्ड खेळायचं आहे, खेळून यायचं आहे, इंडियासाठी गोल्ड आणायचं आहे, इंडियाचं नाव तिकडे पोहोचवायचं वरपर्यंत.
आता देशासाठी खेळायची इच्छा आहे आणि देशाला काहीतरी पदक देण्याची इच्छा आहे, त्या संदर्भात काय सांगशील?
देशासाठी खेळायचे म्हणजे असतं ना की एक पोरगी म्हणून मला आणायचं आहे, माझ्या इंडियासाठी गोल्ड आणायचं आहे मला आणि ते अचीव करायचं आहे, देशाचं नाव रोशन करायचं आहे. असतं ना की इथून जाऊन एकदम उंच उडणं पण खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि खूप मोठी गोष्ट आहे. ते करायचं आहे की असं नाही की झोपडपट्टीची माणसं जाऊ नाही शकत, आम्ही पण जाऊ शकतो आणि आम्ही पण करू शकतो आणि आणि आणू शकतो.
आता यामध्ये तुझा निर्धार आहे, परिवाराचा पाठिंबा आहे, पण यामध्ये शासनाची सुद्धा भूमिका खूप महत्वाची असते.
हो,
सरकारकडनं काय अपेक्षा करशील की सरकारने कशा पद्धतीचा विश्वास तुझ्यावरती दाखवला पाहिजे आणि ती जी काही प्रक्रिया आहे तुला त्या लेवलवरती खेळण्यासाठी कोणकोणते अडथळे आहेत ते दूर व्हायला पाहिजे, त्या संदर्भात काय सांगशील?
पाठिंबा त्यांचा पाहिजेच, कारण की कुठेही पुढे जायचं बोललं तर लागतोच ते. तर असतं ना काही काही गोष्ट जे आपण बोलतो की सरकारकडून आपल्याला भेटली पाहिजे, नंतर सरकारने आपल्याला मदत केली पाहिजे. आम्ही खेळतो तर इंडियासाठीच खेळतो आणि उद्या जाऊन नाव आम्ही गेलो खेळलो तरी नाव इंडियाचंच होणार आहे, आपल्याच देशाचं होणार आहे, असं नाही की माझंच होणार आहे. तर त्यांचा पाठिंबा पण पाहिजे आम्हाला.
काही धन्यवाद आणि अभिनंदन की आज तुम्ही ज्या मुलींवरती एवढा विश्वास दाखवला, मुलीवरती आज ती आंतरराष्ट्रीय लेवलवरती जाऊन खेळत आहे, तर काय सांगाल, एक मुलीवरती तुम्ही विश्वास दाखवलात आणि ती सार्थक ठरलीच. आज अभिमानाने कशा पद्धतीचं तुम्ही जगाला सांगताय, तुमच्या परिवाराला सांगताय की आज माझी मुलगी काय करते, काय सांगशाल?
माझ्या मुलीवरती मला फार गर्व आहे. ती आज यापुढे गेली, कारण मी एक स्त्री अशी आहे की मी घरकाम करणारी बाई आहे आणि माझं असं एक स्वप्न होतं की दोन मुलांना मी शिक्षण मराठी मीडियममध्येच दिलेलं आहे. दुसरा मुलगा आहे जयरामन नायर, ज्यांनी मला बोलला, मम्मी हिला घरात काय बसवते, हिला जिमला माझ्याबरोबर पाठव. म्हटलं जा घेऊन. गेली आणि त्याच्यानंतर ती मला बोलली, मम्मी मला जिममध्ये ना ह्याला जायचं आहे, बाहेर जायचं आहे कानपूरला. म्हटलं जा बेटा, किती खर्च येईल असं मला सांग. म्हटलं त्या हिशोबाने मी ती त्या टायमाला जिथून आली ना सर, अक्षरशः मला एवढा आनंद झाला, म्हणजे बोलतात ना आनंद अश्रू. आता पण आठवण काढली तर डोळ्यातून ते अश्रू येतातच आहेत. पण माझी मुलगी अशीच पुढे जावी आणि बाकीच्या ज्या माझ्या मैत्रिणी आहेत त्यांना पण मी सांगते. आणि आमच्या वाडीमध्ये भरपूर कार्यकर्ते लोक आहेत, मी त्यांनासुद्धा सांगितलं. आणि आज आमचा डेलरभाई 4 दिवस पहिलं मी त्यांना सांगितले की माझी मुलगी सुरतला फर्स्ट नंबर आणला आहे. तर त्यांनी बोलला, ताई तू घाबरू नकोस, आपल्या पोरीला मी पुढपर्यंत घेऊन जाईन, एवढी मी खात्री देते. आणि खरंच ते वाडीमध्ये भरपूर त्या म्हणजे जो बिचारा पडती वेळ ज्याची आहे त्याला उचलून आणलेलं आहे. तेवढी मी त्यांची मतलब धन्यवाद करते त्यांना.
पहिला प्रथम म्हणजे आता तुम्ही येताना जेव्हा बघितलं की जस्ट 4-5 घरं सोडून एक मुलगा भेटला, त्याला जेव्हा तिचं नाव विचारलं त्यांनाही माहीत नाही. तर जेव्हा आपल्या एरियामध्ये असतानाही लोकांना ती काय करतो ते माहीत नाही, तर मग ज्या कानाकोपऱ्यामध्ये जे झोपडपट्टीमध्ये असतात आणि खेडेगावात असतात, ह्या ॲक्च्युली जो मेन टॅलेंट असतो ना तो इकडेच लपलेला असतो. So they are the diamonds hidden in the small areas असं. तर मला तरी असं वाटतं की जेव्हा मला त्याच्या मम्मीने सांगितलं, म्हणजे चला माझ्याकडनं जे काय होणार, whatever I can do, तर आपण ट्राय करू. आणि माझं एवढंच असतं की माझी एक मुलगी आहे, ती चांगल्या पदावर आहे आणि मुलींना सपोर्ट करणं मला वाटतं it's a great great work of every human or male society. Thank you.
Sir नमस्कार, जागृत महाराष्ट्र में आपका स्वागत है. कैसा लगता है कि जब आपकी लड़की आज इतने ढेर सारे यहाँ पे पुरस्कार आपके लिए लेके आई है, क्या आपको उम्मीद थी कि आपकी लड़की आगे जाके इतना बड़ा आपका नाम कमाएगी? क्या कहेंगे?
हम लोग उसके लिए मेहनत किया, उसके लिए मेहनत किया बोला तो वो उसको जो इच्छा है हम पूरी कर देते हैं. ये पावर लिफ्टिंग को छोड़ के उसका और भी इंटरेस्ट है डांस करने का, उसमें भी हम लोग सपोर्ट करते हैं. तीसरा वो फोटो शूटिंग करते हैं, वीडियो निकालते हैं, शादी को फोटो बनाते हैं, सब में उसका इंटरेस्ट है, हम उसका पीछे है. तो जो मन में आया अच्छा काम करो बच्चा, इसके लिए हम लोग भी बहुत खुश है. ये तीनों काम में उसका साथ में सपोर्ट करने वाले उसका फ्रेंड्स लोग भी है, वो लोग भी आते हैं, मिलते हैं, हम लोग घर में पूरा खुशी हो जाते हैं. इन फ्यूचर में और आगे बढ़ने के लिए हम लोग और कुछ करेंगे.
आंतरराष्ट्रीय लेवलवरती खेळत असते आणि कशा पद्धतीचं पाठबळ जे आहे, पाठिंबा तुमच्या परिवाराचा, विशेष म्हणजे तुझा कसा राहिलेला आहे?
आणि मी हिचा मोठा भाऊ आहे. आणि बेसिकली हिने जेव्हा स्टार्ट केलं ना, ती एकदम डेडिकेटेड होती त्या गोष्टीसाठी की तिला काहीतरी करायचं आहे या फील्डमध्ये, पॉवर लिफ्टिंगमध्ये. सो आधी आम्ही तिच्यासाठी डिस्ट्रिक्ट लेवलला गेलो.
We tried there आणि तिथे पहिल्याच अटेम्प्टमध्ये तिला गोल्ड मेडल मिळाला. त्यानंतर मग आम्हाला वाटलं की ही अजून पुढे काहीतरी करू शकते. सो आम्ही तिला बॅकअप करत आलो. मग त्यानंतर ती स्टेट लेवलला गेली, तिथे तिला सिल्वर भेटलं. त्यानंतर मग आमचे होप्स होते की आता सिल्वर भेटले, so let's go for a gold. So त्यानंतर तिने तिचा वेट कॅटेगरी पुट डाऊन केला. त्यानंतर तिने तिच्या कॉम्पिटिटर्सचे जो त्यांचा PR असतो तो मॅच केला. मग त्यांच्या PRच्या वर जाण्याचा प्रयत्न केला and she did very well. ती प्रत्येक वेळास ती तिचा लेवल अप करत होती, त्याच्यामुळेच आज ती या लेवलला आलेली आहे. आणि आफ्टर विनिंग मी ऑलमोस्ट तिच्या प्रत्येक कॉम्पिटिशनमध्ये साक्षीदार राहिलो आहे. सो मला तो एक जोश दिसतो, तो तिचा तो स्पिरिट दिसते की मला ही कॉम्पिटिशन जिंकायचीच आहे.
विजय चव्हाण सर, नमस्कार. काय सांगाल, आज तुमच्या भाचीने तुमचं नाव जे आहे या झोपडपट्टीमधून आज सुरत असेल इतर राज्यामध्ये घेऊन गेलेलं आहे आणि तिची आकांक्षा आहे की देश पातळीवरच नाही तर आंतरराष्ट्रीय पातळीवरती आपल्या गावाचं नाव, आपल्या परिवाराचं नाव, तुमचं नाव झालं पाहिजे.
सर, मी पहिला प्रथम तुमचा आभार मानतो आणि डॅरियल्स गोम्स त्यांचा पण आभार मानतो. पण आता तिने हाय लेवलला आणि इंटरनॅशनल लेवलला पण तिने भरपूर प्रगती केलेली आहे. ते आता आम्हाला बघूनच तिच्याबद्दल आम्ही असं बोलतो की लहान वयामधून तिने भरपूर स्ट्रगल केलं. स्ट्रगल म्हणजे शाळेत असताना पण ती एवढी स्ट्रगल नाही करत होती, पण आता ह्या 1.5-2 वर्षामध्ये एवढा आम्ही पाहिलं आहे की ती ह्या जिममध्ये जाऊन माझा भाचा पंकज नायर त्यांनी पण भरपूर तिच्यासाठी सपोर्ट केलेला आहे. ज्या ज्या गोष्टी पाहिजेत त्या त्या गोष्टी तिने त्याच्यासाठी तिने दिलेल्या आहेत आणून. आणि अशा प्रकारे मी तर बोलतो की असा भाऊ कोणाला तरी भेटतो की तो असा पाठिंबा करतो. आणि असं आहे की कोणाला भेटत नाही. तर आमचा तर बॅकिंग सपोर्ट आहेच, ती कोणत्याही स्टेट लेवलला जाऊन दे, तिथं खेळून येऊन दे आणि चांगले चांगले मेडल घेऊन येऊन दे.
काय सांगशील, ताईवरती जेवढा तुम्ही विश्वास दाखवला, तिने सार्थक केला, तिनं असंख्य पदक घरी घेऊन आली, कशा पद्धतीचा अभिमान वाटतो ज्यावेळेस ही पदक घेऊन येते आणि कशा पद्धतीची तुम्ही येणाऱ्या काळामध्ये तिच्याकडनं अपेक्षा करता?
तिला मी जेव्हा तिने पॉवर लिफ्टिंग सुरुवात केली तेव्हापासून मी तिला बघत आलो. तर ती जे डेडिकेशन दाखवते गेममध्ये ते बघूनच म्हणजे एकदम हे वाटतो, प्राऊड फील येतो. आणि जेव्हा ती जिंकून येतो तेव्हा तर मग एकदम म्हणजे प्राऊड फिलिंग येतो आतमधून की हा. आणि पॉवर लिफ्टिंगमध्ये जर बघितलं तर हा मुलांचा खेळ म्हणजे जास्त करून मानला जातो आणि हा म्हणजे मुलांनाच हे असोसिएट केलं जातं की मुलंच खेळतात, कारण वेट लिफ्टिंग हे हेवी लिफ्टिंग असं हे मुलांचं काम असं बोललं जातं. पण जेव्हा एक मुलगी, माझी बहीण जेव्हा हे करतो तेव्हा मला खूप हे वाटतं, ते प्राऊड फिलिंग येतो ते गेल्यावर.
पिंकी खूप एकदम आम्ही खूप प्राऊड आहे तिच्याबद्दल की ती इतकं पुढे गेली आहे वगैरे स्वतःच्या मेहनतीने वगैरे. आणि मुलगी म्हणून तर खूप प्राऊड फील होतं तिच्यावरती. आणि गर्ल म्हणून म्हणजे असं नाही, तिच्यासाठी सगळे गर्ल्स आहेत, त्यांना सपोर्ट केला पाहिजे, पुढे घेतलं पाहिजे त्यांना. आणि घरातल्यांनी सगळ्यांनी सपोर्ट केला, मम्मी पप्पा वगैरे सगळ्यांनी, भावांनी वगैरे. आणि असंच बेस्ट लक तिला खूप, ती अजून पुढे जावो. आणि बरेचसे मुली आहेत त्यांना भेटत नाही, तर त्यांना पण असंच सगळ्यांनी सपोर्ट करा आणि त्यांचं टॅलेंट वगैरे त्यांना प्लीज जगसमोर त्यांना दाखवायला सांगा.
जागृत रहा जागृत. जागृत महाराष्ट्र न्यूज, मुंबई.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.